नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक चॅलेंज एक्सेप्ट केलेला आहे मित्रांनो. हो, आयुष्यमान भारतचं कार्ड ई के वाय सी करून डाउनलोड करण्याचा चॅलेंज मी तुमच्यासाठी एक्सेप्ट केलेला आहे मित्रांनो. हो, कारण कमेंट बॉक्समध्ये भरपूर कमेंट आल्या मित्रांनो की ई के वाय सी कशी केली जाते, ई के वाय सीचे काही एरर येत आहेत, कार्ड डाउनलोड होत नाहीये. तर हे सर्व चॅलेंज स्वीकारून मी आज त्यावर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. म्हणजे तुमच्यासाठी मी हा चॅलेंज स्वीकारला आहे मित्रांनो. तर यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी ज्या टिप्स सांगणार आहे तुम्हाला त्या फॉलो करून तुम्ही अगदी सहजपणे घर बसल्या तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकता मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगणार नाही मित्रांनो, तर व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी ही गोष्ट सांगणार आहे. परंतु त्याआधी सर्वात आधी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय की मी जी प्रोसेस करणार आहे म्हणजे आयुष्यमान भारतची वेबसाईट ओपन करताना तुमच्या मोबाईलमध्ये आधी तुमचं जे ब्राउझर असेल त्याचं डेस्कटॉप मोड सेट करा मित्रांनो. नीट लक्ष द्या, डेस्कटॉप मोड सेट करूनच ही प्रोसेस करा. त्यानंतर तुमची आयुष्यमान भारतची वेबसाईट पण ओपन होईल, तुमचं ई के वाय सी पण होईल आणि कार्ड सुद्धा डाउनलोड होणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट वळतो आपल्या व्हिडिओकडे. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर तुम्ही बघू शकताय मी इथं ही लिंक पेस्ट करतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता वरती इथं ही लिंक दिलेली आहे beneficiary dot N H A dot G O V dot in. He link तुमच्या मोबाईलमध्ये टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट आयुष्यमान भारतच्या ऑफिशियल पेजवर येणार आहात मित्रांनो. ही आयुष्यमान भारतची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं. तर यामध्ये इथं तुम्हाला बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन पर्याय दिसतील. तर यामध्ये बेनिफिशरीवर क्लिक करून तिथे तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला व्हेरीफाय असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे. तो ओ टी पी इथं फिल करा. ओ टी पी टाकून झाल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा जसाच्या तसा इथं टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार आपलं आयुष्यमान भारतचं लॉग इन पेज इथं आता ओपन झालेलं आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुम्हाला pmjay, त्यानंतर पीएम केअर आणि नमस्ते असे तीन पर्याय देण्यात आले मित्रांनो. त्यापैकी pmjay select करा. त्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे. राज्य सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथं तीन स्कीम दिलेले आहे मित्रांनो, बघू शकताय. pmjay आहे, त्यानंतर व्हाईट रेशन कार्ड आहे, M J P M J white ration card आणि तुम्हाला इथं जनमन सुद्धा दिलेलं आहे मित्रांनो, पीएम जनमन. तर यामध्ये pmjay select करा. त्यानंतर तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर सर्च बायमध्ये आता तुम्हाला इथं फॅमिली I D, त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर तुमचं नावाने सुद्धा किंवा pmjay I डीने, म्हणजे चार प्रकारे तुम्ही तुमचं आयुष्यमान भारतमध्ये नाव शोधू शकता मित्रांनो. तर मी इथं आधार नंबर क्लिक केलेला आहे, तुम्ही बघू शकताय, आणि इथं माझा आधार नंबर टाकतो.
आधार नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला सर्च असा पर्याय दिसेल, त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला तुमची पूर्ण फॅमिली डिटेल दाखवली जाणार आहे. तुमच्या फॅमिलीत किती मेंबर आहेत म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही मेंबर असतील मित्रांनो त्यांचे सर्वांचे इथं कार्ड दाखवले जाणार आहे, म्हणजे त्यांची माहिती इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर यानंतर ई केवायसी पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी विचारलं जाईल. तर यामध्ये इथं तुम्हाला डिक्लेरेशन विचारलं जाईल, त्यावर यस करा आणि खाली अलो करा. अलो केल्यानंतर तुम्हाला इथं आधार ओटीपी विचारला जाईल किंवा फिंगरप्रिंट विचारला जाईल. तर आधार ओटीपीवर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या मोबाईलवरती दोन ओटीपी इथं पाठवले जाणार आहेत मित्रांनो. तर तुमच्या मोबाईलवर जे ओटीपी येणार आहे ते दोघं ओटीपी तुम्हाला फिल करावे लागणार आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता वरती तुम्हाला बेनिफिशरी आधार ओटीपी दिलेला आहे आणि खाली beneficiary mobile O T P दिलेला आहे मित्रांनो. तर तुमच्या मोबाईलवरती तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्यावर एक ओटीपी येणार आहे आणि तुमच्या मोबाईलवर तुम्ही ज्याने आयुष्यमान भारत अकाउंट लॉगिन केलेलं असेल सुरुवातीला तर तिथं तुमचा तो beneficiary mobile O T P येणार आहे मित्रांनो. तर तो ओटीपी इथं टाकून घ्या. तर हे दोघी ओटीपी सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला ऑथेंटिकेट पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर तुम्हाला ज्यांचा आयुष्यमान कार्ड तयार करायचं असेल त्यांचं तुम्ही बघू शकता बॉक्समध्ये पूर्ण माहिती येणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं आधार ओटीपीवर क्लिक करून तुम्हाला परत डिक्लेरेशन विचारेल. डिक्लेरेशन फिल करून अलो बटनावर क्लिक करा. अलो बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या मोबाईलवर परत आधार ओटीपी आणि बेनिफिशरी मोबाईल ओटीपी आधी सांगितल्याप्रमाणे दोघं ओटीपी तुम्हाला इथं सेम टाइम फिल करा फिल करायचे आहे मित्रांनो, म्हणजे भरायचे आहेत. तर तुमच्या आधारला जो ओटीपी येईल तो आधी सुरुवातीच्या एक नंबरच्या रकान्यात भरा आणि दुसऱ्या रकान्यात तुम्हाला मोबाईल जो ओटीपी येणार आहे मित्रांनो N H A beneficiary dot in असा ओटीपी येईल, तो तुम्हाला इथं बेनिफिशरी मोबाईल ओटीपी मध्ये भरायचा आहे मित्रांनो. तर हे दोघी ओटीपी तुम्ही जसं फिल करणार मित्रांनो त्यानंतर पेज रिडायरेक्ट होणार आहे आणि तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं लक्ष द्या, इथं तुम्हाला आता तुमचा एक लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता फोटोग्राफ विचारला मित्रांनो आणि खाली इथं तुम्हाला इथं कॅप्चर फोटो पर्याय सुद्धा देण्यात आलेला आहे. तर इथं तुम्हाला तुमचा एक लाईव्ह फोटो कॅप्चर करावा लागणार आहे. जर मोबाईलमध्ये करत असाल तर तुमच्या मोबाईलमध्ये जो फ्रंट कॅमेरा असतो ज्याने आपण सेल्फी काढतो त्यावर ज्या प्रकारे आपण एखादी सेल्फी काढतो किंवा पासपोर्ट फोटो आपण ज्या साईजमध्ये काढतो म्हणजे तुमचा एक हाफ फोटो येणार आहे मित्रांनो. तर हा हाफ फोटो तुम्हाला तुमचा स्वतः लाईव्ह फोटो अपलोड करावा लागणार आहे मित्रांनो. तर कॅमेरा समोर उभे राहून मित्रांनो तुम्हाला खाली इथं कॅप्चर बटन दिसेल ब्लू कलरमध्ये, त्यावर क्लिक करा. कॅप्चर बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्हाला न्यू पिक्चर आणि प्रोसीड असे दोन पर्याय दिसतील. तर प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर फोटो कॅप्चर होणार आहे मित्रांनो तुमचा. इथं फोटो काढून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारलंय do you have mobile number, म्हणजे तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का. तर आता मित्रांनो मोबाईल नंबर प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे आहे. तर इथं खाली तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला व्हेरीफाय पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर परत तुमच्या मोबाईलवरती एक बेनिफिशरी ओटीपी पाठवला जाणार आहे मित्रांनो. लक्ष द्या, आधार ओटीपी नाही मित्रांनो, फक्त तुमच्या मोबाईलवरती एक एकच ओटीपी पाठवला जाणार आहे. तर तो ओटीपी इथं फिल करून घ्या. ओटीपी फिल करून झाल्यानंतर तुम्हाला साईनचा पर्याय दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला इयर ऑफ बर्थ विचारलाय, म्हणजे तुमचं जन्मवर्ष जे असेल ते जन्मवर्ष सिलेक्ट करा. जन्मवर्ष सिलेक्ट करून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला रिलेशन विथ फॅमिली हेड विचारलाय, तर यामध्ये तुमचं जे रिलेशन असेल ते काढू शकता मित्रांनो. म्हणजेच रेशन कार्ड जर तुमच्या नावावर असेल तर सेल्फ निवडा आणि समजा तुम्ही तुमच्या आईचं काढत असाल किंवा पत्नीचं, मुलाचं, कोणाचंही, तर त्यामध्ये डॉटर, फादर, सन असे पर्याय निवडू शकता मित्रांनो. तर मी इथं सेल्फ निवडतोय, मला मला स्वतःचं काढायचं आहे त्यामुळे मी सेल्फ निवडतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर दाखवतोय. त्यानंतर खाली तुम्हाला पिनकोड विचारेल, त्यात तुमचा पिनकोड टाकून घ्या. पिनकोड टाकून झाल्यानंतर राज्य आपला महाराष्ट्रच राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारेल, तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट करून झाल्यानंतर इथं तुम्हाला आता दोन पर्याय देण्यात आले मित्रांनो, रुरल आणि अर्बन. तर मित्रांनो तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल सिलेक्ट करा आणि अर शहरी भागात राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करा मित्रांनो. त्यानंतर खाली सिटी विचारेल तर सिटीमध्ये लक्ष द्या मित्रांनो, सिटीमध्ये तुमचा तालुका येणार आहे मित्रांनो. गावाचं नाव टाकू नका, तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर टाउन विचारेल तर टाउनमध्ये तुमच्या गावाचं नाव जे असेल ते गावाचं नाव सिलेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सर्व डिटेल भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला बॅक आणि सबमिट असे दोन पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. सबमिट बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता E K Y C is complete, record send to the approval, म्हणजेच तुमची E K Y E K Y C इथं कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्ही ई के वाय सी स्टेटसमध्ये तुम्ही बघू शकता व्हेरीफाईड दिलेलं आहे मित्रांनो आणि कार्ड स्टेटसमध्ये अजून पेंडिंग आहे, म्हणजेच कार्ड अजून तयार व्हायचं बाकी आहे मित्रांनो. तर ई के वाय सी तुमची कंप्लीट झालेली आहे, फक्त आता रेकॉर्ड व्हेरीफाय होणार आहे आणि त्यानंतर तुमचं कार्ड इथं डाउनलोड केलं जाईल मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो वाट पहा, साधारणतः मित्रांनो कधी कधी पाच मिनिटात सुद्धा तुमचं कार्ड जनरेट होऊ शकते किंवा तुम्ही कधी कधी तुम्हाला वेळ सुद्धा लागू शकते मित्रांनो. तर यानंतर वरती तुम्हाला गेस्टमध्ये लॉगआउट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर आपण आपल्या आधीच्या पेजवर येणार आहोत मित्रांनो. इथं तुम्हाला आधी जिथून आपण लॉग इन केलं होतं तिथं येणार आहोत. तर यामध्ये एकदा तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओटीपी पाठवला जाणार आहे, तो ओटीपी इथं फिल करून घ्या. ओटीपी फिल करून झाल्यानंतर खाली कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा फिल करा. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर खाली लॉग इन बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमचं लॉग इन पेज ओपन होणार आहे आधीप्रमाणे. तर यामध्ये pmjay राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर स्कीममध्ये आपलं pmjay किंवा M J pmjay निवडा. त्यानंतर जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर आधीप्रमाणे आधार नंबरवर तुम्ही सर्च करू शकताय. तर सर्च बायमध्ये आधार नंबरवर क्लिक करा आणि इथं आणि इथं उजव्या बाजूला तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, तिथं तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला सर्च पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार मित्रांनो त्यानंतर त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता कार्ड अप्रूव्ह झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर डाउनलोड कार्डवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं व्हेरीफाय दिसणार आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. म्हणजेच कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला परत प्रोसेस करावी लागणार आहे मित्रांनो. तर यामध्ये कार्ड डाउनलोडवर डाउनलोड कार्ड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं व्हेरीफाय करण्यासाठी विचारेल, तर व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला परत डिक्लेरेशन विचारेल, त्याखाली अलो करा आणि इथं आधार ओटीपी सिलेक्ट करा मित्रांनो. आधार ओटीपी सिलेक्ट केल्यानंतर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या एक आधारवरती आणि दुसरा मोबाईलवरती असे दोन ओटीपी तुमच्या मोबाईलवर येणार आहेत मित्रांनो. तर आधी आधारचा ओटीपी फिल करून घ्या आणि त्यानंतर खाली तुम्हाला beneficiary mobile ओटीपी विचारेल, तिथं तुमचा जो बेनिफिशरी मोबाईल ओटीपी असेल तो ओटीपी तुम्ही टाका मित्रांनो किंवा टाकू शकताय. ओटीपी फिल केल्यानंतर खाली तुम्हाला ऑथेंटिकेट पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. ऑथेंटिकेट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुमचे सर्व कार्ड दाखवले जाणार आहेत. इथं खाली तुम्हाला उजव्या बाजूला डाउनलोड असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता Ayushman card has been download successfully, म्हणजेच तुमचं आयुष्यमान कार्ड डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पी डी एफ स्वतः लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय इथं आपलं आयुष्यमान कार्ड डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घरी बसून तुम्हीही तुमचं आयुष्यमान कार्डची जी ई के वाय सीची प्रॉब्लेम होता मित्रांनो, तुमचा जो एरर येत होता तो तुम्ही अगदी सहजपणे सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं मित्रांनो, जर ही प्रोसेस तुमच्याने तुमच्या मोबाईलमध्ये दाखवत नसेल किंवा ही वेबसाईट ओपन होत नसेल तर तुमच्या मोबाईलला एकदा डेस्कटॉप मोडमध्ये तुमचं ब्राउझर सेट करा आणि त्यानंतर तुम्ही इथं आयुष्यमान कार्ड काढू शकता मित्रांनो, किंवा ई के वाय सी सहजपणे करू शकता. आणि जर तुमच्या मोबाईलमध्ये होत नसेल तर एखादा दुसरा मोबाईल सुद्धा ट्राय करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घरी बसून अगदी सहजपणे तुम्ही तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.